नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. laxmichya paulanni या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता कला पाणी घेण्यासाठी आत येते. राहुल मात्र आता कॉफी बनवत किचनमध्ये असतो. राहुल कलाला विचारतो, कॉफी घेणार का? तर कला रागाने नाही असं म्हणते, परंतु कला मात्र आता डायनिंग टेबलवर पाणी घेण्यासाठी येते आणि ती पाणी घेते. तेवढ्यात मात्र आता रोहिणीचा जो काही मेसेज आहे तर राहुलचा मोबाईल तिथे डायनिंग टेबलवर असतो. आता डायनिंग टेबलवर ठेवलेल्या मोबाईलवर मात्र रोहिणीचा मेसेज येतो की सह्या घेऊन झाल्या का, काम झाले का? तर आता कला हा मेसेज वाचते. कलाने आता मेसेज वाचल्यानंतर तिला धक्का बसतो, कारण म्हणजे रोहिणी मॅडम इतक्या सहजपणे राहुलशी बोलतात आणि घरच्यांसमोर मात्र त्या असं दाखवतात की जेणेकरून आता त्यांना काही म्हणजे राहुलचा राग आहे, मग त्या असं का करत असतील आणि नक्की त्यांना राहुलचा राग आहे का, असा मात्र विचार आता ही कला करत असते. आणि आता कलाला मात्र राहुल आणि रोहिणीबद्दल समजतं की नक्की ह्या दोघांमध्ये काहीतरी प्लॅन होतोय. तर राहुल लगेच आता घाईने त्याचा मोबाईल उचलतो आणि लगेच आतमध्ये जात असतो कलाकडे बघत. तेव्हा आता कला विचार करते की नक्की रोहिणी मॅडम आणि यामध्ये काय झालं असेल. आणि खरं तर रोहिणी मॅडम स्वतः इतक्या राहुलवर चिडत असतात, मग त्या काय करतात, हे सर्व नाटक करतात का? जो काही मेसेज आता मी बघितला त्यावरून मात्र तसं नाही वाटत. उलट मला असं वाटतं की त्या दोघांमध्ये नक्की काहीतरी अगदी सुरू आहे, ते पण चांगले. आता मात्र रोहिणीने राहुलला अगदी घराच्या बाहेर काढून दिलेलं असतं हाताला धरून. ते क्षण मात्र आता कलाच्या डोळ्यासमोर येतात आणि रोहिणी मॅडम आता राहुलचा इतका राग त्यांच्या मनामध्ये आहे, ते आबांना सुद्धा बोलत असतात की याला घरामध्ये घेऊ नका असे. मात्र आता रोहिणी जे काही म्हणलेले आहे राहुलबद्दल तर ते कलाला आठवत असते. एकदा तर रोहिणी मॅडमने राहुलच्या कानामागे सुद्धा दिली होती आणि घरात घेताना मात्र आता रोहिणी त्याला म्हणलेली असते की एकदा तुझी म्हणजे तुला चूक समजून नैनामुळे तुला या घरामध्ये घेतलं, परत मात्र आता कशामध्येही सुद्धा ढवळाढवळ करण्याची तुला गरज नाही. या प्रत्येक गोष्टीचा मात्र कला आता विचार करते ज्या रोहिणीच्या आणि राहुलच्या बाबतीत घडलेल्या आहे त्या. आणि आता कला विचार करत पाणी घेते आणि ती आत येत असते आणि परत ती स्वतःला म्हणते की ते दोघं आहे तर एकमेकांशी बोलणारच, कारण शेवटी आई आणि मुलाचं नातं आहे तर, आणि जर ते सगळ्यांच्या समोर बोलले तर कोण कशाला यांना काय म्हणेल ते. आणि रोहिणी मॅडमला सुद्धा हे सर्व माहिती आहे तर, आणि रोहिणी मॅडमला याची भीती वाटत असेल की कदाचित आता त्याच्या वागण्यामुळे त्याला जास्त शिक्षा व्हायला नकोय. आता रोहिणी मॅडम राहुलशी कोणत्या सह्याबद्दल बोलत होत्या आणि ते पण मेसेजवर, नक्की हे सर्व काय असेल असे सारखे प्रश्न कलाला आता तिच्या समोर येतात आणि अगदी ती सगळ्याचा विचार करते. आता मात्र काही झाले तरी वेळ काढून मला त्या दोघांशी बोलावंच लागेल असे ती ठरवते आणि रूममध्ये येते. तर अद्वैत झोपलेला असतो. तेव्हा मात्र आता कलाने तांब्या तिथे ठेवलेला असतो. तर अद्वैत म्हणतो की हे बघ, तांबे इथे ठेवू नको, माझा हात लागेल आणि तो सांडेल. तेव्हा आता कला म्हणते की अरे नाही लागणार, कारण मला सगळ्या गोष्टीचा अंदाज आहे. तर गेल्या वर्षभरात म्हणजे घरामध्ये कुणाला काय आवडतं कुणाला काय आवडत नाही, तर कुठली गोष्ट कुठे असायला हवी, कुणाला कशाची काय सवय आहे आणि कुणाला कशाची काय सवय नाही, ती सगळ्याची मला सवय झालेली आहे. तर या घरातील माणसांच्या आणि मला तुझी सुद्धा सवय झाली आहे असे कला तर बोलून जाते आणि परत बोलायची थांबते.
तर अद्वैतच्या लक्षात येते. तेव्हा कला परत आपल्या जागेवर येते आणि अद्वैत मात्र आता विचार करतो. तेव्हा आता कला ही आपल्या अंथरुणावर झोपते आणि विचार करत बसलेली असते की आम्हाला दोघांना एकमेकांच्या इतक्या सवयी झालेल्या आहे की एकमेकांच्या सवयी मात्र आता मोडाव्या कशात आणि त्याचा त्रास खूप होईल. आता अद्वैत सुद्धा तोच विचार करतो, नुसता त्रास होणार नाही, ती पीडा होईल जर खरे माझ्या बाजूला नसेल तर, आणि मला सुद्धा खरंच खरेची खूप सवय झालेली आहे. तर त्यावर आता कला सुद्धा विचार करते की ही सवय मोडावी लागणार असं कसं बरं, आणि ते तर आयुष्यामध्ये शक्य नाही, परंतु मग डिव्होर्सचं काय? तेव्हा आता अद्वैत तर विचार करतो की हो, डिव्होर्सची तारीख तर जवळ आलेली आहे. कलाही विचार करते की बघता बघता 6 महिने सुद्धा संपत आले, चांदेकर सोबत या 6 महिन्यामध्ये अख्खं आयुष्य जगले असं वाटतंय. तेव्हा आता अद्वैत आता असं विचार करत असताना आता कला सुद्धा विचार करते आणि अद्वैत सुद्धा तेच ठरवतो की यापुढे मात्र जे अख्खं आयुष्य आहे तर ते मला कलासोबत घालायचं आहे, खरेसोबत. आणि तेवढ्यात दोघांनाही आता काउन्सिलरच्या बोलण्याची आठवण होते की पुढच्या वर्षी हे आमच्या घरी राहतील आणि त्या त्यांच्या घरी राहतील. तर 2च दिवसात आता मला तुमचा निर्णय कळायला पाहिजे की तुम्हाला एकत्र राहायचं की डिव्होर्स घेऊन मोकळं व्हायचं. आणि दोघे आता हे आठवल्यानंतर लगेच आता एका आवाजात आता लगेच उभे राहतात. आता मात्र कला ही चांदेकर असं म्हणते आणि अद्वैत खरे असे म्हणून दोघेही एकमेकांच्या जवळ येतात. तर अद्वैत म्हणतो की हे बघ, मला आयुष्यभर तुझ्या हातची ब्लॅक कॉफी प्यायची आहे खरे, कितीही तू कमी जरी उकळत असली ना तरी सुद्धा आयुष्यभर मला तीच कॉफी प्यायची आहे. तर तेव्हा मात्र आता कला सुद्धा तेच म्हणते की अरे चांदेकर, तू कितीही माझ्याशी उद्धट वागला तरी सुद्धा तुझाच हात पकडून आयुष्यभर तुझ्यासोबत झोपायचं आहे रे. तर अद्वैत म्हणतो की खरे तू अति आगाऊ आहे, तुझ्या या अति आगाऊपणामुळे माझ्या आयुष्यामध्ये गंमत आली. तर तेव्हा आता कला सुद्धा म्हणते की हो, मी फक्त फक्त तुझाच आगाऊपणा सहन करू शकते. त्यावर आता अद्वैत लगेच म्हणतो की पण आपण ह्या गोष्टीचा प्रेशर का घेतोस? आणि दोघांच्याही मनात आता डिव्होर्स कॅन्सल करायचा आणि डिव्होर्सचे पेपर फाडून टाकायचे असा विचार येतो. म्हणून काहीने अद्वैत उठतो आणि कला सुद्धा, आणि आता तो डिव्होर्सचा पेपर आहे टेबलवर ठेवलेला, तो पेपर्स ते उचलतात आणि ह्या डिव्होर्सच्या पेपरच्या कागदाचे तुकडे करूयात आणि अगदी आपल्यातून तो डिव्होर्स कायमचा संपून टाकूयात आणि एकत्र येऊयात. तर कला म्हणते की खरं? तर अद्वैत म्हणतो की हो, एकदम खरं. आणि लगेच आता अद्वैत तो डिव्होर्सचे 2 पेपरचे 2 तुकडे करतो आणि एक तुकडा कलाच्या हातात देतो आणि आता दोघेही मात्र अगदी खुश होते, डिव्होर्सच्या पेपरचे तुकडे तुकडे करतात आणि आपल्या एकमेकांच्या अंगावर फेकतात आणि अगदी दोघे एकमेकांकडे हसून एकमेकांचे हात पकडून एकमेकांकडे बघत असतात. आणि तेवढ्यात दोघांच्याही मनात काहीतरी येते आणि दोघेही आता हात सोडून लाजतात आणि आता ते जे काही कागदाचे तुकडे आहेत तर त्याकडे बघत असतात. तर अद्वैत कलाला म्हणतो की आज मात्र तुझ्यामुळे पसारा जरा जास्तच झालेला आहे. तर कला म्हणते की माझ्यामुळे? त्यावर आता अद्वैत म्हणतो की हो तुझ्यामुळे. तर कला म्हणते की मी फाडलं. अद्वैत म्हणतो की हो आपण फाडले आणि हे बघ हे सगळं तुला साफ करावं लागेल. तर कला म्हणते की काय मला? तेव्हा अद्वैत म्हणतो की म्हणजे आपल्याला. तर कला मी मला असं करता करता दोघे एकमेकांच्या जवळ येतात, एकमेकांकडे बघत बघत रोमॅन्टिक एकमेकांकडे बघत बघत आता लाजतात आणि परत बाजूला होतात. कला आता खाली मान घालते आणि लाजते.
तर अद्वैत म्हणतो की ठीक आहे, तू तो कोपरा साफ कर, तोपर्यंत मी हा कोपरा साफ करतो. दोघे एकमेकांकडे बघता बघता आता रात्र होते आणि रात्र संपून गेल्यानंतर आता सकाळी दोघे उठतात, फ्रेश होतात. कला आता फ्रेश होऊन तयार होऊन अगदी अद्वैत समोर येते. अद्वैत आरशासमोर उभा राहून तयार होत असतो आणि तो कलाकडे त्याचं लक्ष जाते, सारखा तो कलाकडे बघत असतो. तेव्हा मात्र आता कला ही कपाट म्हणजे उचकत असते आणि दरवाजा उघडून ती आता सारखी अद्वैतकडे बघत असते. असं करता करता ती अद्वैतच्या जवळ येते. त्याच्या अगदी केसावर जो पांढरा केस आहे तर तो उडालेला असतो आणि आता ती तो केस काढून अद्वैतला दाखवते. अद्वैत रोमांटिक होत तिच्याकडे बघत असतो आणि दोघे आता एकमेकांकडे बघता बघता अद्वैतचे जे काही आता बटन आहे तर ते बटन लावायला कला आता अगदी अद्वैतच्या जवळ येते. दोघेही परत आता रोमांटिक होऊन एकमेकांकडे बघत असतात. कला लाजत असते आणि अद्वैत सारखा तिच्याकडे बघत असतो. तेव्हा आता कला ही बाजूला होते आणि विचार करते की आज 9 तारीख आहे, आज मात्र आई नाशिकवरून येणार होती आणि आज मात्र मला आईशी नक्की काजलच्या लग्नाविषयी बोलायला पाहिजेलच असं विचार आता तिच्या मनामध्ये येतो. म्हणून ती आईला फोन करण्याचं ठरवते. नक्की आई कुठे आहे मला समजेल. तर काजल इकडे मात्र तयारच होत असते आणि तयारी करत असताना, साफसफाई करत असताना संगीताचा आवाज तिच्या कानावर पडतो. संगीता बोलतच येत असते. आता मात्र काजलला आई आल्यानंतर खूप असा आनंद होतो. ती आता घाईने दरवाजात येते आणि संगीताला म्हणते की आई अगं बॅग दे ना. परंतु संगीता अजूनपर्यंत काजलवर नाराजच असते आणि बॅग काही ती तिच्या हातामध्ये देत नाही आणि आता सोफ्यावर जाऊन बसते. तर आता काजल ही दिनकरला आवाज देते की बाबा अहो आई आली, चला आत बाहेर ये लवकर. तेव्हा मात्र आता काजल घाईने आईला पाणी द्यायला जाते, परंतु संगीता अगदी हातवारे करूनच अगदी नाही असं खुणावते. आता ती संगीता या काजलशी बोलायला सुद्धा तयार नसते. काजलला बिचारीला खूप आता वाईट वाटतं आणि दिनकरला आता संगीता आवाज देऊन बाहेर बोलावते. दिनकर धावतच येतो, विचारतो की संगे तू आलीस का आणि काय ग संगे, प्रवास वगैरे कसं झाला? त्यावर आता संगीता काही उत्तर न देता म्हणते की ते सर्व जाऊन द्या, मी तुम्हाला जे सामान आणण्यासाठी सांगितलं होतं ते सर्व काही तुम्ही यादीप्रमाणे घेऊन आलात का? सर्व काही तयारी तुम्ही केलीत का? तेव्हा आता दिनकर काजलकडे बघतो आणि काजल संगीताकडे बघत असते आणि काजलकडे अगदी नकळत बघत विचारते की नरेशराव दिवाळीला आले होते का आणि ते भेटले का तुला, असं तिला विचारते. त्यावर आता काजल हो असं म्हणून नंतर बोलूयात असं सांगते, परंतु संगीता ऐकायला तयारच नसते. संगीता म्हणते की नंतर नाही, आता फक्त माझ्या जीवाला एक घोर लागून आहे आणि तिकडे तर घोर लागूनच होता. तिकडे लग्नघाई चालू असताना सुद्धा माझी ध्यान नव्हतं, लक्ष नव्हतं, सगळं काही लक्ष इकडे होते. आणि दिनकरला ओरडून विचारते की मी तुम्हाला काय विचारलं की सामानाची यादी तयार आहे का, सगळी काही तयारी तुम्ही केली का, तुम्ही का काहीच उत्तर देत नाही, सगळं काही झाले ना व्यवस्थित? तेव्हा आता दिनकर सुद्धा रागवतो. दिनकर म्हणतो की आल्यापासून फक्त लग्न आणि लग्न असं टेपसारखं चालू केलं, आत्ताच गावाहून आली, जरा व्यवस्थित अगदी शांत राहा आणि मग नंतर सर्व काही कर. तेव्हा संगीता ऐकायला तयारच नसते. संगीता म्हणते की नाही. आणि तेवढ्यात आता संगीताच्या मोबाईलवर कलाचा फोन येतो. आता कलाचा फोन म्हटल्यानंतर आता संगीताला धक्काच बसतो. कला आता संगीता लगेच फोन कट करते.
तेव्हा कला आता वैतागते आणि पुन्हा फोन करते आणि विचार करते की आई माझा फोन का कट करत असेल. आणि परत संगीता फोन कट करून दिनकरला विचारते की तुम्ही काय म्हणत होतात की दम दम खाण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही, कारण खूप कामं अशी पडलेली आहेत. तेव्हा कलाचा पुन्हा आता संगीताच्या मोबाईलवर फोन येतो. तर संगीता म्हणते की परत परत कला फोन का करत असेल, म्हणून आता संगीताने पुन्हा फोन कट केलेला असतो. तर आता कला ही विचार करते की परत आईने फोन का कट केला असेल. तर संगीता आता फोन कट केल्यानंतर दिनकरला म्हणते की मी काहीतरी आता खूप छान ठरवून आलेले आहे. तेव्हा आता दिनकर विचारतो की काय ठरवले. संगीता म्हणते की कळेलच तुम्हाला, मी हातपाय तोंड धुवून येते आणि एक गोष्ट मी तुम्हाला अशी सांगून ठेवते की तुमच्यापैकी कलाचा कुणालाही जरी फोन आला तरी सुद्धा तो फोन तुम्ही उचलायचा नाही. मला माहिती आहे की कलाला सर्व काही समजतं, शीतावरून ती भाताची परीक्षा करत असते, त्यामुळे तिला यामधील काही कळायला नकोय. आणि परत आता संगीताच्या मोबाईलवर कलाचा फोन येतो. आता मात्र त्या फोनकडे संगीता लक्ष देत नाही आणि दिनकरला म्हणते की खूप काम पडलेले आहेत आणि मी चांगला विचार करून आले, आता मात्र आपल्याला निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. आता बोलता बोलता संगीता पुन्हा फोन कट करते. तर कलाला आणखीनच राग येतो. तोपर्यंत आता कलाने आता इकडे फोन का कट केले असेल असं विचार करत असताना संगीता फोन कट करते आणि आत जायला निघते. काजल म्हणते की आई, परंतु आता संगीता काजल बरोबर बोलत बरोबर सुद्धा नाही आणि अगदी घाईने रूममध्ये निघून जाते. तेव्हा मात्र काजल दिनकरला म्हणते की बाबा हे बघा, मला हे लग्न करायचं नाही, हे आईला माझ्या डोळ्यात सुद्धा दिसत नाही का? तेव्हा दिनकर म्हणतो की हे बघ काजल, अगं बाळा तुला म्हणजे कसं म्हणजे समजून घे तू, अगं तिला तुझ्या आईला तुझ्या भविष्याची काळजी आहे. तर मग हे जे सर्व काही झालेले आहे तर त्यात म्हणजे तुझं लग्न हे अगदी अडकू नये, त्याच्यामुळे तुझं लग्न मोडू नये असं तिला वाटते, तिला तुझी काळजीच वाटते म्हणून ती हे सर्व करते. तर आपण सुद्धा आता तिला थोडंसं समजून घ्यायला पाहिजे. त्यानंतर मात्र आता दिनकर हा पुन्हा आत जात असतो. तर कला पुन्हा फोन करण्याचं ठरवते की अजून एकदा एकदा मी फोन ट्राय करून बघते. आणि आता फोन ट्राय करून मात्र आता कलाचा पुन्हा फोन वाजतो. तेव्हा मात्र आता काजलच्या मोबाईलवर फोन आलेला असतो. आता मात्र काजलच्या मोबाईलवर हा फोन आल्यानंतर काजल दिनकरला म्हणते की कलाताईचा फोन आहे, मग मी काय करू? तेव्हा आता दिनकर हा काजलला म्हणतो. तेव्हा आता कलाला खूप राग येतो. कला मात्र आता आपल्या हातात मोबाईल घेऊन मात्र आता अगदी मागे फिरणार आणि जोरात म्हणते की कोणी फोन का उचलत नसेल माझा, असे म्हणून तिचा आता जो काही हाताचा धक्का आहे तर तो तेथील टेबलवर ठेवलेला काचेचा ग्लास आहे तर त्याला लागतो आणि तो ग्लास मात्र खाली पडून फुटला जातो. हे बघून आता अद्वैत तेथे आरशासमोर उभा राहून तयार होत असतो. त्याला सुद्धा धक्का बसतो आणि कलाला सुद्धा एक खूप मोठा धक्काच बसतो. तेव्हा अद्वैत विचारतो की असं अचानक काय झालं, आणि तो आता कलाला धरतो आणि तिला बाजूला हो, काचा तुझ्या पायात घुसतील, तू बाजूला हो बरं, म्हणून तो तिच्या हाताला धरून त्याच्याकडे ओढून घेतो. कलाला विचारतो की तुला लागली तर नाही ना? तर कला म्हणते की नाही. कला म्हणते की अरे चांदेकर, आईला मी फोन बऱ्याच वेळेस केले, आई सुद्धा फोन कट करते आणि काजलला फोन केला तर काजल सुद्धा माझा फोन उचलत नाही. आणि आता मात्र रागाने मी जेव्हा अगदी मागे हात घेतला तर तेव्हा ग्लासला धक्का लागला आणि तो ग्लास फुटला. आणि हे बघ चांदेकर, मला भीती वाटते, मला कसं तरी वाटतं. त्यावर आता अद्वैत म्हणतो की ठीक आहे, तू काळजी करू नकोस, आपण लगेच त्यांना भेटायला जाऊयात. तेव्हा मात्र आता कला म्हणते की तोपर्यंत मी ही साफसफाई करून घेते, काचा उचलते. तर अद्वैत म्हणतो की काही गरज नाही, मी सुवर्णाला सांगतो. त्यानंतर आता इकडे संगीताने अगदी बळजबरीने सर्वांना जबरदस्तीने तयार केलेलं असतं. दिनकर विचारतो की संगे, अगं काय झालं, तू मला इतकी नवीन कापडं का घालायला दिलीस? तर आता इकडे काजल सुद्धा विचारते की आई, तू असं नवीन साडी का मला नेसायला देतेस आणि मला जबरदस्तीने साडी का नेसायला लावलीस? तर संगीता काही उत्तर देत नाही आणि म्हणते की फक्त थांबा तुम्ही, बाजूला व्हा बरं. आणि तेवढ्यात मात्र आता काजल बरोबर लग्न ठरलेला हा नरेश आणि त्याचे आई वडील तयार होऊन येतात. आता त्यांना बघून तर काजलला खूप मोठा एक धक्काच बसतो आणि गुरुजी सुद्धा आता अगदी दाराशी येतात आणि नमस्कार संगीताताई असं म्हणतात. तर गुरुजींना बघून सुद्धा संगीताला आनंद होतो. ती मात्र आता सगळ्यांचा अगदी स्वागत करते वगैरे, त्यांना आत बोलावते. आता गुरुजींना बघून मात्र काजलला तर एक खूप मोठा धक्काच बसतो. गुरुजी विचारतात की नवरा मुलगा आला का? तर संगीता म्हणते की हो, नवरा मुलगा सुद्धा आला आणि तुम्ही सुपारी फोडण्याचं सामान आणले का? तर गुरुजी म्हणतात की हो हो, मी सगळी तयारी करून आलो. आता काजल आणि दिनकरला तर एक खूप मोठा धक्काच बसतो. त्यांना आतापर्यंत काही माहिती नसतं की संगीताची इतकी घाई कशाने सुरू सुरू आहे ते आता त्यांना हे कुठे कळतं. संगीता पाहुण्यांना पाणी वगैरे देत असते. त्यानंतर मात्र कला आणि अद्वैत सुद्धा आता इकडे खऱ्यांच्या घरी यायलाच निघालेले असतात. कलाचा जीव आता पूर्णपणे धाकधूक होत असतो. ती आता अद्वैतला म्हणत असते की चांदेकर, अरे पटकन चल जरा. त्यावर आता अद्वैत म्हणतो की खरे अगं तू काही काळजी करू नकोस, अरे आपण थोड्या वेळात पोहोचूच. तेव्हा आता कला म्हणते की अरे पण कधी? कला म्हणते की अरे कधी मला एकदाच घरी पोहोचते असं झालेलं आहे. त्यावर आता अद्वैत कलाला म्हणतो की हो खरे, मी तुझी अगदी मनस्थिती समजू शकतो, आपण लवकरात लवकर पोहोचतोय. त्यानंतर आता गुरुजी सुपारी फोडण्याची तयारी करत असतात, पूजा मांडत असतात. संगीता आता त्या पाहुणे मंडळींना म्हणत असते की आम्ही आमच्या परीने जे काही आहे ते पूर्ण तयारी करूयात, परंतु तुमचे सुद्धा काही मान पान असतील तर ते आम्हाला सांगा, प्रथेप्रमाणे सर्व काही व्यवस्थित करूया, आमच्याप्रमाणे आम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे आम्ही करू. तेव्हा आता तो नरेश आहे तर तो लगेच उठतो आणि लगेच आता संगीता जवळ येतो आणि म्हणतो की सासूबाई अहो तुम्ही अजिबात काळजी करायची नाही, लग्नाचा सगळं काही खर्च आहे तर तो आम्ही करू. आणि आता जो पैशाचा एक बंडल आहे तर तो आपल्या खिशातून काढतो आणि संगीताच्या हातात देतो आणि घ्यावं असं म्हणतो आणि काजलकडे बघत म्हणतो की मला तुमची ही काजल खूप आवडली आहे आणि यापुढे मात्र तुम्ही कोणताही खर्च करायचा नाही. तर संगीता म्हणते की अहो पण, तेव्हा तो मुलगा म्हणतो की म्हणजे नरेश, अहो हे बघा पण बिन काही नाही. आणि नरेश आता काजल शेजारी बसतो आणि संगीताला म्हणतो की लवकरात लवकर आपण लग्नाची तारीख सुद्धा ठरवूयात. संगीता म्हणते की हो हो, गुरुजींनी पंचांगण बघून तारीख सुद्धा काढलेली आहे तर, आणि 12 नोव्हेंबरची तारीख म्हणतात. ते ऐकून आता नरेशची आई म्हणते की अरे वा, उत्तमच आहे तर. त्यानंतर आता गुरुजी म्हणतात की चला तर सुपारी फोडून घेऊयात. आता काजलचा जीव खालीवर होत असतो कारण तिला हे लग्न मान्यच नसतं, परंतु आईच्या जबरदस्तीपुढे ती आता सर्व काही सहन करावे करते.
त्यानंतर मात्र आता संगीता आता दिनकरला खाली बसवते आणि सुपारी फोडायला सांगते. दिनकर आता खाली बसतो. मनात इच्छा नसताना सुद्धा आता तो काजलच्या लग्नाची सुपारी फोडायला तयार होतो. आता त्याने अगदी जो काही वरवंटा आहे तर तो हातामध्ये घेतलेला असतो. तोच लगेच कला अद्वैत आता आत येतात. कला ही जोरात थांबा असं ओरडते. तेव्हा सगळेजण आता कलाकडे आणि अद्वैतकडे बघत असतात. आता काजलच्या जीवात जीव येतो आणि कलाला बघून मात्र आता संगीताला एक खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता कला आणि अद्वैत आत येतात तर सगळेजण उठून उभे राहतात. कला रागाने संगीताला विचारते की हे सर्व काय सुरू आहे. तर संगीता म्हणते की हे बघ, मी तुला सगळं काही सांगते. आणि संगीता सगळ्यांना बसायला सांगते. तर कला म्हणते की अजिबात नाही, मला आत्ताच्या आत्ता हे सर्व कळायला हवे की येथे हे सर्व काय सुरू आहे. तर तेव्हा नरेश विचारतो की हे कोण आहेत. तर आता कला म्हणते की मी कला चांदेकर, काजलची मोठी बहीण, आणि हात जोडून म्हणते की माफ करा, पण मला या लग्नाबद्दल काहीच माहिती नव्हती आणि घरातील बाकीच्यांना सुद्धा कुणाला काहीच माहिती नव्हती असे संगीताकडे बघत जेव्हा कला म्हणते तर तेव्हा मात्र आता संगीता खाली मान घालते आणि हे लग्न होण्या अगोदर आम्हाला थोडंसं बोलावं लागेल असे कला त्या पाहुण्यांना म्हणते आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला थोडासा वेळ द्या. तेव्हा नरेश म्हणतो की काय बोलतात, अहो असं कसं, थोडासा वेळ द्या म्हणजे आमचं लग्न ठरलेलं आहे, मुलीच्या आई वडिलांनी आमचं लग्न ठरवलेलं आहे तर, आणि आज हे काय सुपारी फोडण्याचा कार्यक्रम आहे आणि तुम्ही असं मध्ये नाही येऊ शकत. तेव्हा आता कला म्हणते मी मध्ये सुद्धा येऊ शकते आणि मी कार्यक्रम सुद्धा थांबवू शकते असे आता कलाने उत्तर दिल्यानंतर सगळेजण मात्र आता कलाकडे बघत असतात. मी या घरची मोठी मुलगी आहे म्हणून मी हे सर्व ठरवले. तर तेव्हा आता कला ही गुरुजींसमोर हात जोडते आणि मला माफ करा, परंतु हा कार्यक्रम आज नाही होऊ शकत असे मात्र कला आता उत्तर देते. तेव्हा नरेश आहे तर नरेश लगेच मात्र आता दिनकर रावांना म्हणतो की हे सर्व चुकीचं चाललेलं आहे आणि हे सर्व तुम्हाला महागात पडेल, हे लक्षात ठेवायचं म्हणून आता चांगलं तो धमकावतो. व अद्वैत लगेच आता नरेशला म्हणतो की ओ मिस्टर, तुमचं काय सुरू आहे नक्की, आता हिने तुम्हाला काय सांगितलं हे समजत नाही का, येथून निघायचं. त्यावर आता ते जायला निघतात तर कला त्यांना थांबवते आणि एक मिनिट असं म्हणून संगीताच्या हातातील जे काही पैसे आहेत तर ते पैसे मात्र लगेच घेते आणि ते नरेशच्या हातात देते. तेव्हा मात्र आता ते जे काही पाहुणे आहेत तर ते निघून जातात, ते पण रागाने. तर कला लगेच आता संगीताला विचारते की आई हे सर्व काय सुरू होतं. संगीता रागाने म्हणते की कले, अगं तू हे सर्व काय केलंस, अगं काजूसाठी चांगलं स्थळ आलं होतं म्हणून मी तिचं लग्न लावण्याचं ठरवले होते. तेव्हा कला म्हणते की आई तू काय बोलतेस, चांगला मुलगा आणि चांगलं स्थळ, अगं त्याचं वय बघ ना, अगं आई तो काजलच्या अगदी दुप्पट वयाचा आहे. तर संगीता म्हणते की अगं आपलं नाणं खोटं आहे, मग आपण काय करणार आहोत, अगं गावामध्ये सर्व लोक अगदी तोंडात शेण घातलं त्यांनी, आपल्याला सगळेजण नावं ठेवतात या काजलमुळे आणि मी काय करणार होते बरं. तेव्हा आता कला म्हणते की आई हे बघ, बोलणारी माणसं बोलणार, त्यांचं तोंड आपण नाही धरू शकत, म्हणून तू काही पण करशील, काजलच्या कोणाशीही लग्न करायला तयार होशील का.
आई तू जे काही करते ना त्या गोष्टीला माझा पूर्णपणे विरोध आहे. तर तेव्हा संगीता म्हणते की कला हे बघ. तर कला म्हणते की एकदा मी तुला सांगितलं की हे लग्न नाही होणार. तेव्हा आता अद्वैत खरेला म्हणतो की तू एकदा ऐकून घे. तर कला म्हणते की चांदेकर प्लीज आता आपण नंतर बोलूयात, आपल्याला जे काही बोलायचं आहे ते नंतर, पण आता मात्र मला माझ्या पद्धतीने हे सर्व हँडल करून दे. तेव्हा मात्र कला काजल समोर येते आणि काजलला विचारते की तुला हे लग्न मान्य आहे का? काजल बिचारी रडत असते. काजल रडतच असते. तर कला पुन्हा विचारते की अगं बोल, तुला हे लग्न मान्य आहे का? काजल फक्त रडतच असते. तेव्हा कला तिच्या जवळ बसते आणि तिला पुन्हा मिठीत घेऊन समजावते आणि प्रेमाने आता रडत कला सुद्धा रडत असते. आणि कला ही आता परत काजलला विचारते की गुंडे आहे बघ, मी काहीतरी तुला विचारते, उत्तर दे, सांग मला तुला हे लग्न मान्य आहे का? तेव्हा आता काजल नाही असं म्हणते. तर कला लगेच चटकन उठते आणि आईजवळ येते आणि म्हणते की ठरलं, आणि काजूला सुद्धा हे लग्न मान्य नाही, त्यामुळे हे लग्न आता मोडलं, हे तू त्यांना कळव किंवा मी त्यांना कळवते, परंतु काही झाले तरी शेवटी हे लग्न मोडले म्हणजे मोडले. संगीता लगेच आता रडतच आत जायला निघते, परंतु कला तिचा हात धरते आणि म्हणते की आई दरवेळेस काही चिडलं तर मात्र तू रडतच आत जाणं आणि अगदी आकांड तांडव करणं हा पर्याय यासमोरील असू शकत नाही. आणि तुला अजून एक गोष्ट सांगते की काजलच्या बाबतीत कुठलेही निर्णय तू एकटीने घ्यायचे नाहीत, म्हणून तिच्या बाबतीत जे काही निर्णय असतील तर ते मी घेईल आणि तुला जर हे मान्य नसेल तर मी आत्ताच्या आत्ता काजलला माझ्या घरी घेऊन जाते. तेव्हा आता संगीता म्हणते की त्याची काही गरज नाही, अगोदर एक प्रॉब्लेम काही कमी आहे का म्हणून एक एक प्रॉब्लेम तू वाढवते. तेव्हा दिनकर सुद्धा म्हणतो की संगे हे बघ, कला जे काही सांगते तेच मी तुला सांगतोय, अगं जरा तू समजून घे ना. तेव्हा आता कला पुन्हा म्हणते की आई प्लीज. तर संगीता म्हणते की ठीक आहे, या पुढे मात्र जे काही काजलच्या बाबतीत निर्णय असतील ते घ्यायचे असेल तर ते तूच घे, असे बोलून आता संगीता रडतच आत निघून जाते. कला म्हणते की आई आई. तेव्हा कला ही रडतच आता आपल्या काजलकडे पाहत असते. आणि मित्रांनो शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता काउन्सिलर मात्र आबांना फोन करतो आणि म्हणतो की हे बघा, वेगळं होण्यासाठी जी जोडपी माझ्याकडे येतात तर ती मध्यान्ह काहीतरी असा निर्णय घेतात आणि सांगतात, परंतु हे दोघे असे आहेत की काही कळवत सुद्धा नाही. तेव्हा मात्र आता आबा कला आणि अद्वैत घरी आल्यानंतर त्या दोघांना विचारतात की मला त्या काउन्सिलरचा फोन आला होता आणि तुम्ही घटस्फोटाबद्दल त्यांना काहीतरी निर्णय देणार होतात, मग तुम्ही काय केलं? तुम्ही तर त्यांना काही कळवलेच नाही, तुम्ही का कळवलं नाही? संसार म्हणजे काही पत्त्याचा खेळ आहे का? तेव्हा आता कला म्हणते की आबा आम्ही एका निर्णयापर्यंत पोहोचलेलो आहोत. तेव्हा आता आबा हे कलाकडे बघत असतात. तर मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.